ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
राजे संभाजी स्टेडियमच्या समोर गुरुवारी दुपारी एका खाजगी संस्थेच्या स्कूल बसची दुचाकीला जोरदार धडक बसल्यानं झालेल्या अपघातामध्ये दुचाकीवरील एका जणाचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी आहे. त्याच्यावरती खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. स्कूल बसचे ब्रेक फेल झाल्यानं हा अपघात झाल्याचं समजतंय. अपघातानंतर तात्काळ या ठिकाणी एकही रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही, त्यामुळे जखमी व्यक्ती तिथेच रस्त्यावरती पडून होती. गुरुवारी दुपारी साडेतीन ते चारच्या दरम्यान सिडकोमधील राजे संभाजी स्टेडियमच्या समोर हा भीषण अपघात झालाय. अचानक बसचे ब्रेक फेल झाल्यानं बसनं पुढे जाणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. दुचाकी समोर असलेल्या आयशर ट्रकवर देखील आदळली. या धडकेमध्ये दुचाकीस्वार सुरेश अनपट यांचा जागीच मृत्यू झालाय, तर पाठीमागे बसला त्यांचा मुलगा उमेश अनपट हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातात मुलासमोरच वडिलांचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच अंबड पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमीला उपचारांसाठी खाजगी रुग्णालयात हलवलंय. या घटनेनंतर परिसरामध्ये मोठी गर्दी झाली होती. बस चालक दिलीप गंगाधर गांगुर्डे यांच्याविरुद्ध आता पोलीस तपास सुरू आहे. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.